18 ऑगस्ट 1945 तैवानच्या आकाशात एक विमान भरकटतं आणि काही वेळातच ते कोसळतं. जपानी अधिकाऱ्यांच्या मते त्या विमानात भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा महानायक म्हणजेच नेताजी सुभाषचंद्रबोस होते. त्यांच्या मृत्यूचं कारण होतं विमानाचा अपघात. पण खरंच ही एक सत्य घटना होती का, की हा केवळ एक बनाव होता? एका बाजूला सरकारने अधिकृतपणे त्यांचा मृत्यू जाहीर केला, पण दुसरीकडे नेताजी जिवंत होते, सोव्हिएत युनियनमध्ये कैद होते किंवा गुमनामी बाबाच्या रूपात राहत होते, अशा अनेक अफवा आणि सिद्धांत उभे राहिले. तर आजच्या भागात आपण नेताजींच्या मृत्यूबाबतच्या गूढ सत्याचा शोध घेणार आहोत आणि तो सुद्धा पुरावे, दस्तऐवज आणि गुप्तचर अहवालांवरती आधारित. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. नेताजींचा जन्म 23 जानेवारी 1897 साली कटक इथं झाला. लहानपणापासूनच त्यांना ब्रिटिशांविरुद्ध बंडखोरीची भावना होती. ICS परीक्षा उत्तीर्ण होऊनही त्यांनी ब्रिटिश नोकरी स्वीकारली नाही, उलट आपलं जीवन देशसेवेसाठी अर्पण केलं. 1939 साली नेताजींनी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला, कारण गांधीजींच्या अहिंसेच्या मार्गाऐवजी त्यांनी सशस्त्र संघर्ष निवडला होता. 1942 साली त्यांनी जर्मनी आणि जपानच्या मदतीने आझाद हिंद फौजची स्थापना केली. 1944 साली चलो दिल्लीचा त्यांनी नारा दिला आणि ब्रिटिशांविरुद्ध बर्मामध्ये INA आक्रमण केलं. पण 1945 मध्ये जपानचा पराभव निश्चित झाला आणि नेताजींना नवीन आश्रय शोधावा लागला आणि त्यांच्याबद्दलची सर्वात रहस्यमयी गोष्ट सुरू झाली. जपानच्या पराभवानंतर नेताजींनी मंचुरिया मार्गे सोव्हिएत युनियन गाठण्याची योजना आखली. 18 ऑगस्ट 1945 रोजी त्यांनी जपानच्या ताईहोकू म्हणजेच ताईपेई विमानतळावरून उड्डाण घेतलं. जपानी अहवालानुसार विमानाने उड्डाण घेतल्यानंतर काही वेळातच इंजिनमध्ये समस्या निर्माण झाली आणि ते खाली कोसळलं. नेताजींना गंभीर जखमा झाल्या आणि काही तासातच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या अस्थी या जपानच्या रेंकोजी मंदिरात ठेवण्यात आल्या होत्या. पण ही घटना सत्य होती का, की हा एक केवळ बनाव होता? नेताजींच्या मृत्यूबद्दल अनेक शंका उपस्थित झाल्या, कारण त्यांचा मृतदेह हा कुणालाही दिसला नाही. आता आपण काही पुरावे बघू जे नेताजींच्या मृत्यूला नाकारतात. भारत सरकारकडे कोणताही याबाबतचा अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र नाहीये. ब्रिटिश आणि अमेरिकन गुप्तचर विभागांचे अहवाल म्हणजे CIA आणि IB files सांगतात की नेताजींचा मृत्यू झाल्याचा कोणताही ठोस पुरावा नाही. रशियन KGB आणि सोव्हिएत युनियनमध्ये नेताजी कैद होते असे काही गुप्तचर अहवाल सांगतात. 1970च्या दशकात उत्तर प्रदेशातलं फैजाबाद इथं गुमनामी बाबा नावाचा एक साधू राहत होता. त्याच्या खोलीत नेताजींचे फोटो, INAचे कागदपत्रे आणि नेताजींच्या हस्ताक्षरातील पत्र सापडली.
गुमनामी बाबांचं हस्ताक्षर नेताजींसारखंच होतं. त्याच्या खोलीत नेताजींच्या कुटुंबियांना लिहिलेली पत्र होती. काही लोक सांगतात की त्यांनी नेताजींसारख्याच आठवणी सांगितल्या होत्या. म्हणजे मग नेताजी गुप्तपणेच भारतात राहत होते का, की हे फक्त एक अफवा होती? नेताजींच्या मृत्यूचा प्रश्न आजही अनुत्तरितच आहे. जर विमान अपघातात मृत्यू झाला तर त्यांचा मृतदेह का दिसला नाही? जर ते जिवंत राहिले तर सरकारने सत्य का लपवलं? जर ते गुमनामी बाबा होते तर त्यांचा DNA taste का केले गेले नाही? 2016 मध्ये भारत सरकारने नेताजींच्या काही गोपनीय फाईल सार्वजनिक केल्या, पण सत्य अजूनही अस्पष्टच आहे. नेताजींच्या मृत्यूचं गूढ हे अजूनही कायम आहे आणि कदाचित भविष्यात कुठल्या तरी नवीन पुराव्यामुळे हे रहस्य उलगडेल सुद्धा. बाकी तुमच्या मते नेताजींचा मृत्यू झाला की ते जिवंत होते? तुमचे विचार कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या SquareMarathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.